आमच्या आदिवासी समाजाचे चालू ना.
चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवळा, चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवळा.
चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवळा, चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवळा.
चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवळा, चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवळा.
चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवळा, चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवळा.
गाण्याची लई मना गोडी, गाणे
गाणारची लई मला गोडी, गाणार येऊ दे. गाणारची लई मला गोडी, गाणार येऊ दे.
गाण्याची लई मना गोडी, गाणार येऊ दे. गाण्याची लई मना गोडी, गाणार येऊ दे.
गाणारची लई मला गोडी, गाणार येऊ दे. गाणारची लई मला गोडी, गाणार येऊ दे.
गाण्याची लई मना गोडी, रंगली नाचू दे. गाण्याची लई मना गोडी, रंगली नाचू दे.
तारपावाल्यांना ते रस्त्यावर सांगायचं नाचायला. व्हॉलेंटियर्सनी सांगा प्लीज. या ठिकाणी युट्यूब कलाकार आपण बघतोय, प्रिया भोये, तुंगार फाट्यावर भेट.
विंचू चावला, पावडर लावून खोटा जात. साक्षी डोंगरे, तुझी वाट लावाय बघ तू वाट, गोवारी पोरी पटवली, फोर व्हीलवाली. अश्विनी गोवारी, डोंगरावर पाणी कोण भारी, मैताला वाट बाटली आण आणि बाबा माझ्या लग्नाचा वाजव डीजे. आणि प्रकाश पडवळे आणि राकेश भोईर, मनोहर.
सर्वप्रथम 9 ऑगस्ट हा आदिवासी जागतिक दिनाच्या मी सर्व आदिवासी बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आजचा दिवस हा आदिवासी समाजासाठी संपूर्ण जगामध्ये अस्मितेचा हा दिवस आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट हा जगामध्ये आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्याचं एक निश्चित केलं आणि हा दिवस आदिवासी समाजासाठी त्यांनी एक जाहीर केला आणि त्याच्यामुळे आज संपूर्ण जगामध्ये आदिवासी समाज मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस साजरा करत असतोय. खरं म्हणजे आदिवासी समाजामध्ये बुजरेपणा आहे, लाजरेपणा आहे, परंतु स्वाभिमानी खूप मोठा आहे. आदिवासी कधी भीक मागत नाही, आदिवासी कोणाकडे झुकत नाही आणि त्याच्यामुळे ह्या अनेक वर्षापासून व्यवस्थेमध्ये सातत्याने आदिवासी भागामध्ये आणि तिथे राहणाऱ्या आदिवासीवर येनकेन प्रकरणाने सातत्याने एक वेगळी भूमिका प्रत्येक वेळेला अन्यायकारक अशीच ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आदिवासी हा मूळ म्हणजे माणूस आहे आणि इथला मूळ निवासी आहे. आदिवासींना त्यांचे न्याय हक्क मागण्याची ही वेळ येते, ही खरं म्हणजे दुर्दैवी आहे. आपल्या सगळ्या समाज व्यवस्थेमध्ये आपण बघितलं तर सर्व समान आपण सांगतो, परंतु आदिवासींना एक तसं वागणूक मिळत नाही. आदिवासी स्वतः सांगतो एक तीर एक कमान, आदिवासी एक समान, परंतु न्याय हक्क अधिकार मागण्याचे आजच्या सुद्धा प्रगत या व्यवस्थेमध्ये आपण बघतो की अनेक देशांनी प्रगती केली, अनेक अनेक शोध लागले, परंतु आदिवासींच्या शैक्षणिक आरोग्याच्या बाबतीमध्ये, रोजगाराच्या बाबतीमध्ये प्रगती होताना फार काही दिसत नाही. आजही शिक्षणापासून वंचित राहावं लागतं, आरोग्याच्या सुविधापासून वंचित राहावं लागतंय, दळणवळणाच्या सोयीपासून वंचित राहावं लागतंय. हे खरं म्हणजे दुर्दैवी बाब आहे. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा, एक समाज बांधव म्हणून सुद्धा संघटनात्मक काम करतो. अनेक वेळेला आम्ही या बाबतीमध्ये प्रशासनाशी बोलत असतो, तरीसुद्धा जेवढं प्रगती जी देशाची किंवा इतर जगात झाली त्यामानाने आदिवासींची प्रगती होताना दिसत नाही, झालेली नाही. त्याच्यामुळे आदिवासी समाजाने आजचा दिवस अतिशय अगदी जोशपूर्ण साजरा केला पाहिजे, आपलं अस्तित्व दाखवलं पाहिजे आणि या दिवसाचं एक महत्त्व कायमस्वरूपी ह्या समाजाने जागृत ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपली स्वतःची ओळख ही कायम राहील आणि आपलं अस्तित्व कायम राहील आणि आपले न्याय हक्क अधिकार, शिक्षण, आरोग्य, दळणवळणाची व्यवस्था आणि प्रगतीचे द्वारं आपल्या आदिवासीसाठी खुलं होतील. यासाठी असे कार्यक्रम इथे आयोजित करणं ही खूप काळाची गरज आहे.
जास्तीत जास्त लोकांनी अशा कार्यक्रमामध्ये सामील व्हायला पाहिजे, सहकुटुंब सहपरिवार यायला पाहिजे, जेणेकरून आपलं समाज हा एक संघ कसा आहे हे दाखवण्याची एक ही जमा करण्याची एक संधी असते आणि त्याच्यामुळे 9 ऑगस्ट हा दिवस आपण सगळ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा करायचा असतो.
आपल्या गावी आदिवासी दिन कशा प्रकारे साजरा होत आहे?
बेलवाडी येथे आदिवासी शासकीय आश्रमशाळा ही 1979 साली माझे आजोबा कैलासवासी आदिवासी समाजसेवक हिराजी कोंडू पाटील यांनी सुरू केली आणि एक आदिवासी समाज सांस्कृतिक केंद्रच शैक्षणिक केंद्र हे इथे खूप अनेक वर्षापासून सुरू आहे. मी या शाळेचा पहिला विद्यार्थी आहे आणि माझा इथला रजिस्टर क्रमांकसुद्धा 34 आहे आणि त्याच्यामुळे ह्या शाळेचा एक चांगला इथे दर्जा एक निर्माण आम्ही सगळ्या स्कूल कमिटी, व्यवस्थापन समिती, गावकरी आणि शालेय शिक्षक वर्ग यांच्या माध्यमातून आम्ही इथे ठेवलेला आहे. 10वी 12वीपर्यंत इथे कॉलेज आहे, इथे चांगला रिझल्ट लागतो आणि त्याच्यामुळे इथे एक चांगलं केंद्र आम्ही इथे चालू केलेलं आहे शैक्षणिक वगैरे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम इथे होत असताना दरवर्षी होतो, परंतु यावर्षी थोडा स्वरूप आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये सर्व युवकांनी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला चांगलं मूर्त स्वरूप आलं, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. शेवटी समाज हा जागृत झाला पाहिजे आणि जागृतीचं काम शेवटी युवा वर्ग करू शकतो आणि युवा वर्गाने चांगल्या पद्धतीने केलं, त्याच्यामुळे त्यांचं मी मनापासून कौतुक करतो.